नमस्कार, Akshar Manavच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. कालच्या वाळ्याच्या व्हिडिओला जो तुम्ही रिस्पॉन्स दिला त्याबद्दल खरंच खूप खूप thank you. अनेक जण म्हणाले की गवती चहाबद्दल माहिती हवी आहे, तर आजचा व्हिडिओ हा गवती चहावरती बनवूया. गवती चहाबद्दल माहिती, लागवड आणि याचे फायदे या सर्व बाबी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा गवती चहा तुम्ही गच्चीवर, परसवात, घराच्या आजूबाजूला आणि शेतात व्यावसायिक पद्धतीनं सुद्धा लावू शकता. याची लागवड सोपी, कमी खर्चिक आणि फायदेशीर आहे. आता याची लागवड करायचं मेन रिझन तुम्हाला काय माहिती आहे का? तर गवती चहाच्या यानं ग्रीन टी पिल्यानंतर काय होतं तर पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, स्ट्रेस कमी होतो. दुसरी गोष्ट, या झाडांची देखभाल फार कमी करावी लागते. पाणी असलं आणि थोडीशी खते दिली तरी पुरे. आणि हा आता बघा ना, गवती चहा सुंदर किती दिसतोय. हा गवती चहा तुमच्या गच्चीवर असेल तर बागेचं सौंदर्य निश्चितपणे वाढतं. 12 ते 15 इंच खोल इतकी कुंडी गवती चहासाठी पुरेशी होते. यासाठी 50% तुम्ही माती वापरा, 25% कंपोस्ट, 20% वाळू आणि 5% इतर ऑर्गॅनिक मटेरियल तळाशी वापरा. आता गवती चहाचे कंद असतात, ते कंद नर्सरीत, ऑनलाईन किंवा तुमच्या एखाद्या बागप्रेमीकडे मिळतील. हे बघा, अशा प्रकारचे गवती चहाचे कंद असतात. हे असे बाहेर काढून दुसऱ्या ठिकाणी लावू शकतो. तर इथं किती, हा एक, हा एक आणि हा, असे 3 कंद आहेत या गवती चहाचे. मध्यम पाणी लागतं गवती चहाला, जास्त पण गरज नाही, कमी पण गरज नाही. पण सेंद्रिय खतं गवती चहाला वेळोवेळी द्यावी, म्हणजे गवती चहा वाढत जातो. कारण की कसं होतं ना, आपण गवती चहाची पानं चहासाठी काढतो बाजूला आणि मग त्याची वाढ खूप गरजेची असते. हे गवती चहाचे जे कंद आहेत 2-3 इंच जमिनीत खोल लावावे आणि गच्चीवर जिथं भरपूर सूर्यप्रकाश असेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवावी. दर 2-3 दिवसानंतर पाणी द्यावं. माती कसं <clears throat> हे करावी, हलकी ओलसर ठेवावी. आता खतं कधी द्यायची, जसं मी सांगितलं की याला सेंद्रिय खतं द्या, तर ही खतं दर महिन्याला द्या, दर 20 दिवसाला द्या तरी पुरेसं. या पानांचा इतका सुंदर सुगंध येतो म्हणता, आणि ही पानं चहामध्ये अशी चुरगळून वापरली जातात. सूर्यप्रकाश याला दिवसभर मिळेल याची काळजी घ्या. आणि पण अजून एक गोष्ट की याच्यात पाणी साचणार नाही कुंडीमध्ये, याची काळजी घ्या, नाहीतर मुळं सडून जातात. याच्यावर फारशी कीड वगैरे पडत नाही, तरीही मावा तुडतुडे असं काही दिसलं तर याच्यावरती फवारणी नक्की करा.
लावल्यानंतर काही दिवसामध्येच गवती चहा जो आहे याला पानं अशी खायला येतात. मग पानं तोडून तुम्ही चहासाठी याचा उपयोग करू शकता. पानं तोडताना नेहमी नवीन येणारी पानं तोडू नका. ही जी बाजूला येतात ना पानं, ती तोडावी. म्हणजे काय म्हणतात की इतर या पानांची वाढ खूप चांगली होते आणि झाड पण दीर्घकाळ टिकतं. आता गवती चहाचा वापर चहा बनवताना उकळून त्यात अशी पानं कुस्करून टाकली तर चहा सुगंधी आणि स्वादिष्ट होतो. याचं पानं आणि मुळांपासून सुगंधी तेल पण तयार करतात. तसंच हर्बल उपचारांमध्ये पण याचा वापर हे केला जातो. तर हा असा सर्वांग सुंदर गवती चहा तुम्ही पण गच्चीवरती नक्की लावा. याचे खूप सारे फायदे तर आहेतच, पण गच्चीवर याची सौंदर्यता तर नक्कीच वाढेल. मग तुमच्याकडे गवती चहा नसेल तर कुठून तरी रोप किंवा कंद घेऊन या आणि लावा. लागवड कशी करायची ते पण मी सांगितलेलंच आहे. वेळोवेळी खतं द्या आणि गच्चीवर गवती चहाचा आनंद घ्या. Thank you.